जिल्हा परिषद आरोग्य विभाग आणि निरामय हॉस्पिटलतर्फे कर्करोग विषयक जनजागृती मोहीम राबवण्यात येणार आहे.
जिल्हा परिषदेचा आरोग्य विभाग आणि निरामय हॉस्पिटल यांच्या संयुक्त प्रयत्नातून जिल्ह्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये स्तनाचा कर्करोग जनजागृती राबवण्यात येणार आहे. सदरची मोहीम जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांची संकल्पना आणि मार्गदर्शनातून करण्यात येत आहे. या मोहिमेमध्ये जिल्ह्यातील 25 वर्षावरील एकूण 7 लाख महिलांची तपासणी करण्याचं ध्येय ठेवण्यात आलं आहे. स्तनाचा कर्करोग जनजागृती मोहीम अंतर्गत दक्षिण सोलापूर तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र कंदलगाव इथं या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख, कंदलगावचे सरपंच शारदा कडते, उपसरपंच चांद बादशाह सय्यद, उपमुख्य कार्यकारी अधिकारी इशादीन शेळकंदे, डॉक्टर फहीम गोलेबाले, जिल्हा माता बालसंगोपन अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, दक्षिण सोलापूरचे गटविकास अधिकारी बाळासाहेब वाघ, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नीलम घोगरे, वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
कळलं तर ते किती क्युरेबल आहे आणि म्हणजे ते अतिशय असं ताप आल्यासारखं आहे आणि ते निघून जातो आणि मग आयुष्यभर तुम्हाला त्रास होत नाही. वेळोवेळी स्क्रीनिंग आणि आपण तब्येतीची काळजी घेतली तर काहीही होत नाही. त्याच अनुषंगाने मी असं ठरवलं की स्टेज 4 पर्यंत कोणतीच महिला सोलापूर जिल्ह्यातली तरी गेली नाही पाहिजे, बरोबर आहे ना? आणि त्याची काळजी म्हणूनच आपण हे करतोय.